अमरावती शहरातील उड्डाण पुलावरून हाय स्पीडने गाडी चालविणाऱ्यांनो सावधान आता स्पीडवर ठेवा नियंत्रण नाहीतर बसेल आर्थिक भुर्दंड अमरावती शहरातील इरविन चौक ते राजापेठ उड्डाण पुलावर अपघातांची मालिका रोखण्यासाठी वाहतूक विभागाने महत्वाची पावले उचलली आहेत पुलावर स्पीड लिमिटचे पालन व्हावे यासाठी विशेष सेन्सर युक्त सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत पुलावरून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त वेगाने जाणाऱ्या वाहनांना या सेन्सर कॅमेऱ्याद्वारे आपोआप कॅप्चर करण्यात येईल त्यानंतर ट्रॅफिक विभागाकडून संबंधित वाहन चालकांना थेट मोबाईल वर दंड आकारला जाईल अमरावती शहरामध्ये फ्लाय वरून मोठ्या प्रमाणामध्ये वाहन जातात अमरावतीचे माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांच्या कार्यकाळामध्ये तयार झालेले अमरावती शहरातले जीवनवाहिनी असलेले हे फ्लायओव्हर जेणे मग जे जेणेकरून इरविंद चौकमधून राजापेठपर्यंत वाहतूक होते आणि या फ्लाय ओव्हर वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी सुद्धा आता स्पीड ब्रेकर लावण्यात आलेले आहे वाहतूक शाखेने स्पीड ब्रेकर लावलेले आपण बघत असणार मागच्या साईडला स्पीड ब्रेकर दिसत आहे आणि गो स्लो कंट्रोल म्हणजेच आपण येथे सावकाश जा असे लिहिलेले आहे आणि शहराच्या सुरक्षिततेसाठी आणि आपल्या स्वतःच्या स्वतःची काळजी घ्या यासाठी सुद्धा हे सीसीटीव्ही कॅमेरा आहे जे वाहनधारक या पुलावरून या फ्लायओव्हरवरून स्पीडने जाणार त्यांच्यावर सुद्धा आता पोलीस विभाग कारवाई करणार असे चित्र आहे त्यामुळे नागरिकांनी स्पीड लिमिट पाळावी आणि अपघात टाळण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन वाहतूक विभागाने केले आहे